महेश खराडे यांना राजू शेट्टींनी उमेदवारी दिली आहे. सांगली लोकसभेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार उतरलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगली लोकसभेसाठी आपला उमेदवारी दिली आहे. स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांना ही उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे अपक्ष उभा राहण्याची चाचपणी करत असलेल्या काँग्रेसच्या विशाल पाटील यांना हा धक्का मानला जातोय, कारण अपक्ष उभा राहताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जिल्ह्यातील ताकदीची आपल्याला मदत होईल अशी विशाल पाटील यांची अपेक्षा होती.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक कणखर नेता म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे. एक सच्चा आणि एक फाटका शेतकरी असणाऱ्या कार्यकर्त्याला या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली आहे. गेल्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी पक्षानं ही जागा लढवली होती. जवळपास 3.5 लाख मतं आम्ही घेतलेली होती. त्यावेळी महेश खराड्यांना अशाच पद्धतीनं लोकवर्गणी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे ती तगडी लढत देऊन विजयी होतील अशी मला खात्री आहे.